नमस्कार, आपण आहे मध्य भारताच्या सगळ्यात मोठ्या कृषी प्रदर्शनामध्ये. आज दिवस तिसरा आहे आणि आज आपण गोविज्ञानच्या स्टॉलला आलेलो आहे. गोमातापासून आपल्याला किती सारे प्रोडक्ट भेटतात, परंतु गोविज्ञान हे किती परंपरागत आहे आणि किती महत्वपूर्ण आहे याचीच माहिती देण्यासाठी गोविज्ञानचे सेक्रेटरी आपल्यासोबत सनक सर आहे. आपण त्यांच्यासोबत जाणूया गोविज्ञानच्या बद्दल माहिती.
गोविज्ञान अनुसंधान केंद्र मागील 35 वर्षांपासून कामधेनू कृषी तंत्राच्या माध्यमातून गाईचे पंचगव्य, शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप यापासून शेतीच्या सोप्या पद्धती शिकवण्याचं काम करते आहे. आतापर्यंत 2.5 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा मिळालेला आहे. आणि गाईच्या शेणापासनं गोकृपा अमृतम असेल, गांडूळ खत असेल, आमचं वर्मी कंपोस्ट आहे, नंतर आमचा कीट नियंत्रक आहे आणि आता phosphate rich organic manure, carbon rich organic manure, liquid manure असे वेगवेगळ्या प्रकारचे खतं आम्ही तयार करतोय. आणि गाईची पंचगव्य आधारित कामधेनू कृषी तंत्र म्हणजे शेण आणि गोमूत्रापासून घरच्या घरी शेतीमध्ये शेतीचा खर्च 25% आणण्याचं साधन आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला 20,000 रुपयामध्ये जर 1 एकर शेती होत असेल तर आम्ही 5,000 रुपयामध्ये ती शेती आणून दिलेली आहे. याचे यशस्वी प्रयोग आम्ही करतो आहे रामटेक भागातल्या शेतकऱ्यांमध्ये. आणि आज इथे गोविज्ञान अनुसंधान केंद्र म्हणून आमचं जे पंचगव्य आयुर्वेदचे प्रॉडक्ट आहे, नंतर कामधेनू कृषी तंत्र म्हणून शेतीसाठी लागणारे उत्पादन आहेत आणि याशिवाय ग्रामरोजगार स्वावलंबन म्हणून जे शेणापासून गणपतीच्या मूर्त्या असतील, शिल्पकला असतील, साबण असेल, मंजन असेल, धूपबत्ती असेल, अगरबत्ती असेल, असे वेगवेगळे उत्पादनं आम्ही शेण आणि गोमूत्रापासून तयार करतोय. आणि बेरोजगाराला गाईच्या पंचगव्यापासून लाभ कमवता येईल. एक गाय शेतकऱ्याला दुधाशिवाय 5,000 रुपये देऊ शकते, हा कृषी तंत्राच्या माध्यमातून हा सिद्धांत गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापारने मांडलेला आहे.
धन्यवाद सर, तुम्ही जे गोविज्ञान बद्दल माहिती दिली. यासोबतच आमच्यासोबत सतीश मोहोड सर आहे, गोविज्ञानाचे ट्रस्टी आणि ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे हेड. तर आपण जाणून घेऊया त्यांच्यापासून की त्यांची टेक्नॉलॉजी गोविज्ञान सोबत कशी वर्क करते.
नमस्कार, जय गोमाता. Go Vigyan Anusandhan Kendra Deolapar गेल्या 35 वर्षापासून हे गोमाता आणि गो आधारित नैसर्गिक शेती यासाठी प्रयत्नशील आहे आणि या देशाचा कणा म्हटलं तर शेती आहे आणि गोमातानी शेतीला नेहमी खतापासून, दुधापासून सर्व शेतकऱ्यांना संपन्न करण्यासाठी झटली आहे आणि त्याच गोमाताला वाचवण्यासाठी एक गोविज्ञान अनुसंधान केंद्राची स्थापना झाली होती. पण आता गो अनुसंधान केंद्र हे एक गोतीर्थ म्हणून सुद्धा बनलेलं आहे. तिथे विविध प्रकारचे वैज्ञानिक संशोधन हे प्रत्येक मोठ्या मोठ्या संस्थांसोबत करून ते शेतकऱ्यांसोबत आणण्यात जाते. जसं की निरी आहे, VNIT आहे, अशा IIMs आहे, एम्स आहे, या अशा संस्थांसोबत गोविज्ञान अनुसंधान केंद्रांनी MOUs करून त्यांच्यासोबत मोठे मोठे प्रयोग करून शेतकऱ्यांना कसं गो आधारित नैसर्गिक शेती करता येईल यासाठी आज इथे डेमो म्हणजे प्रात्यक्षिक म्हणून आपला गोविज्ञानचा सर्व स्टाफ आलेला आहे आणि लोकांना आश्चर्य वाटते आहे की गाईच्या शेणापासून आजपर्यंत खतं ऐकली होती, गोमूत्र ऐकलं होतं, पण गोमय गणेशजी आहे, कितीतरी प्रकारचे वस्तू आहे काही लोकांपर्यंत या गोमात्याच्या आशीर्वादामुळे आलेल्या आहे. या गोमात्याच्या आशीर्वादाने शेती ही नैसर्गिक शेती कशी फायद्यामध्ये येईल यासाठी विविध प्रकारचे प्रयोग इथे आम्ही करून ठेवलेले आहे. जसे की नर्सरीचा प्रयोग ठेवलेला आहे, खते ठेवलेले आहे, ऑर्गॅनिक कार्बन दिलेलं आहे, त्यानंतर वर्मी कंपोस्ट दिलेला आहे. यानंतरही मोठे मोठे संशोधन करून शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये नैसर्गिक शेती कशी करता येईल आणि गो आधारित शेती कशी करता येईल, गोमातेला उच्च दर्जा आणि तिचे महत्व हे प्रत्येक व्यक्तीपर्यंत नेणे, भारतातल्या शेवटल्या व्यक्तीपर्यंत नेणे हेच गोविज्ञान अनुसंधान केंद्राचं काम आहे आणि त्या कामामध्ये आम्ही नेहमी सहकार्य तत्पर राहू यासाठी आम्ही धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण दिलेली माहिती खरंच शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल आणि या माहितीतूनच शेतकऱ्यांना गोमूत्रापासून किंवा गो विज्ञानापासून जे काही तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांना जरूर भेटेल आणि हे प्रगतशील शेतकरी बनेल. धन्यवाद.